तुम्ही तिला मेसेज करता, ती Online असते, पण वाचूनही रिप्लाय करत नाही. मग तुमचं मन विचारात पडतं, मी असं काय केलं आहे की ती मला एवढं अवॉइड करत आहे? आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत. मनोविज्ञान, बॉडी लँग्वेज आणि नात्यांच्या डायनामिक्सचा आधार घेऊन शेवटी हे सुद्धा समजून घेऊ की तुम्ही पुढे काय करायला हवं. पार्ट 1, पहिला विचार. ती खरंच इग्नोर करते का, की तुला असं वाटतंय? बर, विचार करून बघ. तू मेसेज पाठवलास, ती ॲक्टिव्ह आहे, पण रिप्लाय नाही. आपोआप मनात विचार येतो, माझं काही चुकलं? ती अवॉइड करते का? ती दुसऱ्याशी बोलतीये का? पण थांब, थोडं खोलवर विचार करूया. ॲक्टिव्ह असणं म्हणजे काय? ती व्हॉट्सअप, इंस्टाग्राम आणि स्नॅपचॅटवर ॲक्टिव्ह आहे. याचा अर्थ इतकाच की तिचं ॲप ओपन आहे, बस. म्हणजे तिने प्रत्येक मेसेज वाचलाच असेल याची गॅरंटी नाही. कधी कधी ती फक्त स्टेटस बघत असते, रील स्क्रोल करत असते किंवा दुसऱ्या ग्रुपमध्ये बिझी असते. आपण प्रत्येक गोष्ट स्वतःशी कनेक्ट करतो. म्हणजे तिने प्रत्येक मेसेज वाचलाच असेल याची गॅरंटी नाही. कधी कधी ती फक्त स्टेटस बघत असते, रील स्क्रोल करत असते किंवा दुसऱ्या ग्रुपमध्ये बिझी असते. आपण प्रत्येक गोष्ट स्वतःशी कनेक्ट करतो. ती माझा रिप्लाय देत नाही म्हणजे माझ्यावर नाराज आहे किंवा माझ्यात इंटरेस्ट नाही. पण कदाचित तिला खरंच वेळ नाही, मूड नाही किंवा तिने तुझा मेसेज अजून बघितलाच नसेल. थोडा धीर ठेव. तू जितकं मनात ड्रामा तयार करशील तितकंच टेन्शन वाढेल आणि तितकाच तुमचा बॉन्ड कमजोर होईल. कधी कधी no reply is not a rejection, it's just real life. Part 2, तुमचं मेसेजिंग कसं आहे? चला आता थोडं स्वतःकडे बघूया. तुमचं मेसेजिंग स्टाईल कसं आहे? तुम्ही पाठवताय, हाय, काय करतेस, कुठे आहेस, रिप्लाय देत नाहीस का? हे सगळं अतिशय सादर, पुस्तकी आणि रोजचं वाटणार आहे. याला ना मजा आहे ना क्युरिओसिटी आहे. थोडं रिअल बोला. जसं बोलल्यावर ती हसेल, थोडा विचार करेल आणि रिप्लाय द्यायला हात थांबवेल. उदाहरणार्थ, आज एक मीम बघितलं, तुझं लक्ष आलं, तू असतीस ना आज शेजारी तर मस्त कमेंट ऐकायला मिळाली असती. अशा प्रकारचं मेसेज हुक असतो. मुलीला वाटतं हे काय बोलतोय, बघतेच आता. पण दुसरीकडे जर तुमचं मेसेज असा असेल, तू रिप्लाय का करत नाहीयेस, मी इतकं प्रेम करतो तरी सुद्धा, तर ती इन्स्टंटली अनकम्फर्टेबल होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, अट्रॅक्शन फुलतं कॉन्फिडन्स आणि मजा यावर. तुम्ही सतत पाठोपाठ मेसेज पाठवत असाल, सगळं तुम्हीच करत असाल, तर तिच्यासाठी कन्व्हर्सेशन प्रेडिक्टेबल होते आणि इंटरेस्ट कमी होतो. Part 3, communication style reflect करा. चला आता एक महत्त्वाचा मुद्दा, तुमचं कम्युनिकेशन स्टाईल कसं आहे? तुम्ही नेहमी आधी मेसेज करता का?
तिच्या प्रत्येक रिप्लायला तुम्ही लगेच उत्तर देता का? ती थोडं उशीर करते तर तुम्ही लगेच विचारता, काय झालं, रिप्लाय नाही का दिला? जर हे सारं होत असेल तर एक गोष्ट समजून घ्या, तुम्ही संवाद करत नाहीये, तुम्ही मागणी करत आहात. मुलींना असा मुलगा आवडतो जो सेल्फ कंट्रोल, कॉन्फिडंट आणि इमोशनली बॅलेन्स असतो, जो लगेच अपसेट होत नाही, ज्याचं सगळं मूड तिच्या रिप्लायवर डिपेंड करत नाही. उदाहरणार्थ, इमॅजिन करा, तुम्ही तिचं Seen पाहून लगेच मेसेज करता, तू रिप्लाय नाही दिलास म्हणजे काय, इग्नोर करतेस? या क्षणी कन्व्हर्सेशन बंद झाली असते. पण जर तुम्ही शांत राहिलात, थोडा वेळ दिला आणि इंटरेस्टिंग मेसेजने पुढे चालू केलं तर तिचं अटेन्शन परत येऊ शकतं. मुली एक गोष्ट नेहमी ऑब्झर्व करतात, हा मुलगा किती इमोशनली स्टेबल आहे. थोडं उशीर झालं तर तो गोंधळतो का, की त्याचं स्वतःचं एक कॉन्फिडंट स्पेस आहे? तुम्ही जितक्या तिच्या रिप्लायवर अवलंबून असाल तितकं तुमचा इम्पॉर्टन्स तिच्या मनात कमी होतो. Part 4, psychological view. मुली का इग्नोर करतात? आता खरा मुद्दा, मुली इग्नोर का करतात? तुमचं काहीही पर्सनल चुकलेलं नसेल, पण तिच्या मनात काय चाललंय हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. चला बघूयात चार प्रमुख कारणं. नंबर 1, इंटरेस्ट कमी झालेला असतो. सुरुवातीला क्युरिओसिटी असते, पण तुम्ही कन्व्हर्सेशनमध्ये नवीन काहीच देत नसाल तर ती बोर होते. एकच रुटीन, हाय, काय करतेस, रिप्लाय दे, हे तिला प्रेडिक्टेबल वाटायला लागतं. जशी एक्साइटमेंट कमी होते तसं रिप्लाय फ्रिक्वेन्सी सुद्धा कमी होतं. नंबर 2, ती टेस्ट करत असते. हो, कधी कधी मुली मुद्दामून उशीर करतात रिप्लाय देण्यासाठी. हा मुलगा लगेच गोंधळतो का, हे इमोशनली वीक आहे का? तिला पाहायचं असतं की तुम्ही किती स्टेबल आहात. जर तुम्ही लगेच ब्लेम केलं, गोंधळलात तर टेस्ट फेल. नंबर 3, ती इमोशनल अनअवेलेबल आहे. कदाचित तिच्या आयुष्यात काही इमोशनल स्ट्रगल्स चालू असतील, past breakup, confusion, family stress. तिचं मनच अशा नात्यांमध्ये इन्व्हेस्ट होण्यास तयार नसेल. कधी कधी मुली स्वतःच कन्फ्यूज असतात, कोणाशी बोलावं आणि कोणाशी नाही. म्हणून तिचं सायलेन्स तुमच्याबद्दल नसून तिच्यात आयुष्यातल्या गोंधळाबद्दल असू शकतो. नंबर 4, ती फक्त अटेन्शन एन्जॉय करते. काही मुलींना फक्त अटेन्शनसाठी चॅट मेंटेन करतात. तुमचं कन्सिस्टंटली मेसेज करणं तिला एक प्रकारचं कंट्रोल किंवा पॉवर फील करून देतं, पण ती इमोशनली अटॅच होत नाही, कारण तिच्या दृष्टीने ही जस्ट फन आहे. पार्ट 5, काय करायला हवं? 5 practical tips. Okay, आता सगळं समजलं, ती ॲक्टिव्ह आहे पण इग्नोर करते. मग आता प्रश्न येतो, आपण काय करावं? तर हे घ्या 5 प्रॅक्टिकल टिप्स जे तुमचं टेक्स्टिंग गेम आणि माइंडसेट दोन्ही सुधारतील. टिप 1, तिचा एक रिप्लायसाठी स्वतःचा दिवस खराब करू नका. तिचं रिप्लाय यावं म्हणून रोज वाट बघणं, मूड खराब करणं हे फक्त तुम्हालाच दुखावतं. तुमचा फोकस तुमच्यावर ठेवा. तुमचं काम, व्यायाम, अभ्यास, फ्रेंड. जेव्हा तुम्ही बिझी असता तेव्हा तुम्ही अट्रॅक्टिव्ह दिसता. नंबर 2, टेक्स्टिंग थांबवा आणि थोडा गॅप द्या. तुम्ही दरवेळी इनिशिएट करत असाल तर थांबा. पहा ती स्वतःहून काही बोलते का? जर सायलेन्स असेल तर समजा इंटरेस्ट नाही आणि तुम्हाला डिग्निटी ठेवून मूव्ह ऑन करायचं आहे. नंबर 3, तुम्ही डिस्पेरेशन दाखवू नका. प्लीज रिप्लाय दे, तू महत्वाची आहेस, मी तुझ्याशिवाय, हे सगळं अवॉइड करा. मुलीला इमोशनल मॅच्युरिटी हवी असते, डिपेंडन्सी नाही. स्ट्रॉंग बनणं म्हणजे इमोशन लपवणं नाही, ते म्हणजे योग्य वेळी योग्य एक्सप्रेशन देणं. टिप 5, स्वतःवर काम करा. लुक्स, कॉन्फिडन्स, लाईफ, ज्याचं स्वतःच एक वर्ल्ड आहे तो मुलगा कधीच इग्नोर होत नाही. इंस्टाग्रामवर रील नाही तर तुमचं पॅशन शेअर करा. तुमचं लाईफस्टाईल रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे की तिला मिस करतो पण स्वतःला विसरत नाही. Part 6, final conclusion and emotional takeaway. तर मित्रा, इतक्या वेळचं सारं ऐकून एक गोष्ट लक्षात आली असेल, तिचं इग्नोर करणं हे तुझ्या कमीपणाचं रिफ्लेक्शन नाही. ते कधी कधी तिच्या मनस्थितीचं, तिच्या प्रायोरिटीजचं किंवा नात्याबद्दलच्या तिच्या कन्फ्युजनचं संकेत असू शकतं. पण महत्त्वाचं हे आहे, तू कसा वागतोस ते तुझ्या कॅरेक्टरचं रिफ्लेक्शन असतं. लक्षात ठेव, तिला रोज गुड मॉर्निंग पाठवून नाही तर स्वतःला डेव्हलप करून तू तिच्या मनात जागा निर्माण करतोस. रिप्लाय मिळवणं ही गोष्ट सेकंड आहे, पण स्वतःवरचा रिस्पेक्ट टिकवणं ही गोष्ट फर्स्ट आहे. मुलगी रिप्लाय देत नसेल तर काय करशील? तिला समजून घे, थोडं मागे हो आणि स्वतःवर लक्ष केंद्रित कर. जिथे तू एक दिवस असा होशील की ती नाही तर कोणतीही मुलगी तुझा मेसेज इग्नोर करू शकणार नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.